नागपूर महानगरपालिका, नागपूर महानगरपालिकामध्ये भरती केली जाणार आहे. वेगवेगळ्या पदासाठी भरती होणार आहे. गट क संवर्गातील पदे, रिक्त पदे भरण्याबाबतची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि कोणत्या पदासाठी भरती असणार आहे आणि सविस्तर अर्ज कधी करायचा आहे, परीक्षेसाठी अर्ज सादर करण्याचे वेळापत्रक इथे दिलेले आहे. ऑनलाईन अर्ज करण्याचा कालावधी 26 डिसेंबरपासून ते 15 जानेवारीपर्यंत तुम्हाला अर्ज करायचा आहे. 20 दिवस अर्ज करण्यासाठी ते दिलेले आहे. आणि त्याचबरोबर इथे ऑनलाईन परीक्षा शुल्क पण तुम्हाला दिलेल्या कालावधीमध्ये भरायचं आहे. 15 जानेवारीपर्यंत लास्ट डेट आहे ऑनलाईन फीज पे करायची. आणि ऑनलाईन परीक्षेचा दिनांक तुम्हाला नंतर वेबसाईटवरती प्रसिद्ध करण्यात येईल. हॉल तिकीट पण तुम्हाला तिथे वेबसाईटवरनं डाउनलोड करावा लागेल. आता ते परीक्षा कधी होणार आहे याबाबत निश्चित काही सांगितलेलं नाही आहे त्यांनी. आता इथे कोणत्या पदासाठी भरती असणार आहे आणि किती जागा असणार आहे, अपडेटसाठी तुम्हाला वेळोवेळी वेबसाईटवरती व्हिजिट करावं लागेल. तर पदाचे नाव दिलेलं आहे, गट क पद असणार आहे आणि वेगवेगळ्या कॅटेगरीतले पद आहेत. पहिलं जे पद आहे कनिष्ठ अभियंते स्थापत्य, यासाठी वेतन श्रेणी दिलेली आहे. आपण बघू शकतो की एस लेवलची 14ची इथे तुम्हाला पेमेंट मिळू शकतो. 36 जागा इथे आहे या पदासाठी. कनिष्ठ अभियंता विद्युत 3 जागा असणार आहे. नर्स परिचारिका GNM नर्ससाठी 52 जागा असणार आहे. वृक्ष अधिकारीसाठी 4 आणि स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक ह्या पदासाठी 150 जागा असणार आहे. अशा टोटल 245 जागेसाठी भरती केली जाणार आहे. आता मोस्टली इंजिनिअरिंगसाठी ह्या जागा असणार आहे. GNM नर्सिंगसाठी 52 जागा आहे. सर्वात जास्त नर्सिंगसाठी जागा असणार आहे. तर या पदासाठी शैक्षणिक पात्रता काय दिलेली आहे आणि इथे समान स्तर आरक्षणाचा चार्ट दिलेला आहे. तुम्ही सविस्तर ॲडव्हर्टायझिंगमध्ये बघू शकतात. ॲडव्हर्टायझिंगची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आता हे पद आहे, या पदासाठी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, तर पदनीय आवश्यक शैक्षणिक पात्रता इथे दिलेली आहे. कनिष्ठ अभियंतासाठी दिलेली आहे. मान्यताप्राप्त विद्यापीठाची AICTE द्वारा मान्यताप्राप्त स्थापत्य अभियांत्रिकी शाखेतील पदवी परीक्षा उत्तीर्ण, म्हणजे BE engineering असणं गरजेचं आहे, सिव्हिल. त्याच्यानंतर कनिष्ठ अभियंता विद्युत अभियांत्रिकी इलेक्ट्रॉनिक शाखेची पदवी असणं गरजेचं आहे तुमच्याकडे. स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यकसाठी मान्यताप्राप्त किमान स्थापत्य अभियांत्रिकी शाखेतील पदविका म्हणजे डिप्लोमा धारक पण या पदासाठी अर्ज करू शकतात. त्याचबरोबर इथे नर्स परिचारिकासाठी HSC नंतर 12वी नंतर GNM अभ्यासक्रम पूर्ण करणं असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर नर्सिंग काउन्सिल महाराष्ट्राचे रजिस्ट्रेशन पण असणं गरजेचं आहे. आणि वृक्ष अधिकारीसाठी मान्यताप्राप्त कृषी विद्यापीठाची BSc horticulture, agriculture, botany, forestry पदवी इत्यादी विषयातली पदवी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे रक्षक अधिकारी या पदासाठी अर्ज करण्यासाठी. परीक्षा फीज जनरल कॅटेगरीसाठी 1000 रुपये, रिझर्व कॅटेगरीसाठी 900 रुपये असणार आहे आणि ती तुम्हाला ऑनलाईनच पे करायची आहे. तर ऑनलाईन करण्याची लिंक आणि जाहिरातीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तुम्ही सविस्तर जाहिरात वाचून अर्ज करू शकता. धन्यवाद मित्रांनो.